आणि ही ना माझी एगलेस केक बनवण्याची पहिलीच वेळ आहे, सो माहिती नाही कसा होणार. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ॲक्च्युली खूप जास्त स्पेशल दिवस होता सियानासाठी, कारण की सियानाचा आज स्कूलचा शेवटचा दिवस आहे. मला माहिती आहे भारतामध्ये खूप शाळांचा आता पहिला दिवस आहे, म्हणजे सुट्ट्या ऑलरेडी संपलेल्या आहेत आणि परत शाळा चालू होती आहे भारतामध्ये. पण अमेरिकेमध्ये इथे आत्ता सुट्ट्या चालू होतात, समर व्हेकेशन. तर सियानाचा आज शाळेचा शेवटचा दिवस आहे आणि she was so excited. I think मागच्या कुठल्या तरी एका व्लॉगच्या वेळेस मी सांगितलंच होतं की सियानाचा जो आहे तो लास्ट वीक ऑफ स्कूल चालू आहे आणि किंडर गार्डनचा सियानाचा शेवटचा आठवडा आहे. तर त्यांच्या टीचरनी खूप छान छान प्लॅन बनवला होता. पूर्ण एक महिना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या आणि लास्ट एक आठवडा तर खूपच छान होता, कारण की जास्त अभ्यास नव्हता, नुसतं एन्जॉयच करायचं होतं. तर आपल्याकडे कसं परीक्षा असते आणि मग परीक्षा संपते आणि मग सुट्ट्या स्टार्ट होतात, तसं ही सियाना किंडर गार्डनला आहे, एकदम लहान आहे, तर फार काही अभ्यास असा ॲज सच नसतो, जो काही आम्ही घरी करून घेतो तेवढाच अभ्यास. पण तरीसुद्धा शी is very excited की आता सुट्ट्या लागणार. तर बघूया, सियानाचा लास्ट डे आहे, तर म्हणलं काहीतरी स्पेशल असं आज बनवावं सियाना शौर्यसाठी. शौर्यचं तर काय डे केअरच आहे, त्याला काय सुट्ट्या वगैरे नसतात, त्याचं चालूच राहणार. सियानाला मात्र असेल, तर म्हणलं की आज काहीतरी स्पेशल बनवूया. तर आता जस्ट कपडे ड्रायरला लावले आणि आता होऊन जाणार थोड्या वेळात, मग घडी घालून ठेवून टाकायचे जागच्या जागी. पण ह्या विंडोला ना एवढे सियाना शौर्य चिकट वगैरे खाल्ल्याचे हात वगैरे लावतात आणि ही काच कधीच स्वच्छ दिसत नाही. इतके वेळा मी ती क्लीन करायचा ट्राय करते, पण परत ते काही ना काही चिकट हात लावतातच. आणि बरोबर त्यांची जेवढी उंची आहे म्हणजे इथेपर्यंतच फक्त काच खराब असते कायम, वरची काच असते ती तशी चांगली असते. तर तुम्हाला दिसत असेल कदाचित, हे बघा काचेवरती सगळं काय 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 चिकट चिकट हात लावलेले असतात.
तर म्हटलं हे काम पटकन करून घेते. आणि हे काच वगैरे क्लीन करण्यासाठी ना मी हे विंडेक्स यूज करते. हे स्पेशली सगळ्या काचा किंवा आरसे घरातले तुम्ही ह्यांनी क्लीन करू शकता, एकदम फास्ट क्लीन होतात. आणि त्याच्यासोबत पेपर, तर ॲक्च्युली न्यूजपेपर वगैरे असतो त्याच्यानी पण खूप छान क्लीन होतं, पण आता इथे न्यूजपेपर नाही आहे म्हणून मग मी हे घरातला जो पेपर टॉवेल आहे तोच यूज करते. या हे माझं कॉफी मशीनच्या इथे शेजारी ठेवलेलं असतं. कॉफी मशीनच्या इथे ह्याच्यामध्ये मी पॉट ठेवलेले असतात. तर खूप जण मला विचारतात की कुठले पॉट्स असतात, किंवा ते म्हणतात की ह्याच्यामध्ये ते व्हाईट काय ठेवलेलं आहे कप सारखं, तर त्याच्यामध्ये हे असे पॉट्स असतात. जनरली आम्ही काय करतो की स्टारबक्सचे घेऊन येतो, इथे दिसत असेल, आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फ्लेवर्स असतात. पण मग मी काय करते, फ्लेवरवाले जे असतात ते कमी आणते आणि जे फ्लेवरवाले नसतात, जे जनरल कॉफी म्हणजे काय म्हणायचं मीडियम रोस्ट नॉर्मल कॉफीचे जे असतात ते पण स्टारबक्सचेच, पण ते मोठ्या पॅकमध्ये घेऊन येते मी. आता हे दोन्ही सुद्धा मी ह्याच्यामध्ये भरून ठेवणार आणि ज्याला जसं पाहिजे तसं ते कॉफी करून घेते, कारण की सुश्रुतला पण कॉफी आवडते, मला पण कॉफी आवडते, चेतनला सुद्धा कॉफी आवडते. पण त्या दोघांना कसं ब्लॅक कॉफी पिण्याची सवय आहे, सुश्रुतला आणि चेतनला. मला थोडं म्हणजे मी मी मिल्क वगैरे सगळं ॲड करून व्यवस्थित कॉफी पिते आणि मला कॅरमल फ्लेवर पण आवडतो, कारण की छान लागतो म्हणजे असा, आणि थोडासा गोडसर पण असतो. तर मला एकदम कडू कडू कॉफी नाही जात. ह्याच्यामध्ये बघा हे एकदम मोठं पॅकेट असतं आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे असतात, I think बहात्तर असतात ह्याच्यामध्ये. आणि हे जे छोटा पॅक आहे त्याच्यामध्ये बावीस असतात. पहिले मी हे वाले भरते कारण की हे जास्त लागतात घरामध्ये चेतन आणि सुश्रुतला, आणि थोडेफार मी ह्याच्यातले वरती ऍड करून घेते.
यश सगळी घरची कामं आवरून बसले आणि मी जसं बोलले तुम्हाला की आज काहीतरी मी स्पेशल बनवते, कारण की सियानाचा लास्ट डे आहे स्कूलचा, म्हणून तिला थोडीशी मजा वाटेल घरी आल्यावरती. आणि काय झालं, रिसेंटली आमची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती, तर त्या दिवशी पण आम्ही काहीच केक वगैरे कट केला नाही आणि म्हणजे बिझीच गेला तो दिवस खूप जास्त. तर परत आम्ही जाऊच कुठेतरी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला वगैरे, पण म्हटलं की केक कापायचा राहिला होता, तर छानसा असा केक करते मी. रवा केक ट्राय करणार आहे मी. आत्तापर्यंत मी कधीही रवा केक केलेला नाही आहे आणि मला नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला खूप आवडतात आणि जेव्हा मी ट्राय करत असते तर त्याच वेळेस मला तुमच्याबरोबर त्या गोष्टी शेअर करायला सुद्धा आवडतात, म्हणजे तुम्हाला समजेल की ती रेसिपी ॲक्च्युली वर्क होते की नाही होत असं. माझा हा एक्सपिरियन्स तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायला मला खूप आवडतं आणि तुमच्यापैकी पण खूप जणांना आवडतं की त्याच्यातून चांगली रेसिपी बनली तर तुम्हाला पण कळतं की ओके ही रेसिपी ट्राय करायला पाहिजे, आणि जर काही चुका झाल्या तर तुम्ही जेव्हा ती रेसिपी कराल तर त्यावेळेस तुम्ही त्या दुरुस्तसुद्धा करू शकता किंवा मला सांगू शकता, सजेशन देऊ शकता की अगं स्नेहा तू त्याच्याऐवजी ते केलं असतंस ना तर कदाचित ही रेसिपी बरोबर झाली असती. तर मला रेसिपी किती परफेक्ट आहे ह्याच्यापेक्षा जास्त नवीन काहीतरी ट्राय केलं आज आणि ते कसं झालं आणि नेक्स्ट टाइम त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल आणि कसं छान बनवता येईल ह्याच्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट असतो. आज आपण बनवणार आहोत रवा केक. तर पहिलीच वेळ जसं मी म्हटलं, सो let's see त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी एकत्र करून घेते आणि मग रेसिपी आपण स्टार्ट करूया. सो पहिल्यांदा आपल्याला त्याच्यासाठी एक वाटी मैदा, एक वाटी रवा लागणार आहे. तर ते पहिले मी मेजरिंग कप काढून घेते आणि आजचा जो केक असणार आहे तो मी मोस्टली ह्याच्यातच बनवणार आहे, एअर फ्रायरमध्ये. आणि महत्वाचं मी सांगायचंच विसरले, हा एगलेस केक आहे. तर आजपर्यंत जेव्हा पण मी बेकिंग केलेली आहे अंड्याचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने ना आपल्याला म्हणजे confidently we can say that की व्यवस्थित जो बेकिंग म्हणजे बेक केलेला केक आहे, ब्रेड आहे, काही पण तर तो फुगेल. पण आता कसं मी एग पण यूज करत नाहीये, सो मला माहिती नाही ही रेसिपी कशी टर्न आउट होणार, होपफुली चांगलीच होईल. तर इथे एक कप आपण रवा घेतलेला आहे, एक कप मैदा घेतलेला आहे, हाफ टीस्पून आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे, हाफ टीस्पून इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे, त्यानंतर हाफ कप तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर दोन इलायची मी इथे घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला थ्री फोर्थ शुगर घ्यायची आहे, थ्री फोर्थ कप, तर ती पण काढून घेते मी. आणि आता आपल्याला काय करायचंय, फर्स्ट स्टेप की जो मैदा आहे आणि साखर आहे ती आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. दोन बॅचेसमध्ये घ्यायची, म्हणजे कसं की व्यवस्थित रवा बारीक होईल साखरेबरोबर. तर एकदमच सगळं घालायचं नाही, दोन वेळा सेपरेटली आपल्याला करून घ्यायचं आहे ऍड. तर थोडा पहिले मी रवा ऍड करते. तर हा उरलेला रवा जो आपल्याला सेकंड टाइम मिक्सरला काढून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये साखरेचं माप घेते, ठीक आहे. आणि ही जी साखर आहे ती पण पूर्ण आपल्याला ऍड नाही करायची मिक्सरमध्ये, अर्धी ह्याच्यातली साखर आपल्याला ऍड करायची आहे. पहिले मी हे बारीक करून घेते सगळं.
तर आता हे मस्त बारीक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे मैदा चाळून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण हे जे पीठ बनवतोय ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे. तर ही माझ्याकडे मैद्याची चाळणी आहे, ह्याच्यामध्ये आपण चाळून घेऊया. हा दुसरा रवा उरलेला शिल्लक राहिलेला, त्याचबरोबर साखर उरलेली आणि हे जे आपण वेलची साईडला काढून घेतले होते, सोलून घेतलेले आहेत म्हणजे, तर ते ह्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. सगळं पीठ उडतंय त्याच्यातून. तर इलायचीमुळे ना खूप छान फ्रेग्रन्स येणार आणि केक एकदम बेस्ट होणार टेस्टला. हा जो केक आहे तो खूप वेगळ्याच पद्धतीचा केक आहे, म्हणलं ट्राय करून बघूया. आणि जनरली भारतामधल्या ज्या बेकरीज असतात, म्हणजे जसं की अय्यंगार बेकरी वगैरे, तर तिथे अशा टाईपचे केक खूप असतात आणि आपण चहा बरोबर खायला वगैरे तसले केक आणतो, तर त्या टाईपचा हा केक होणार आहे. तो हा काही असा आयसिंगवाला वगैरे केक नाहीये. इन जनरल आपण जे घरी बेकरीतून गरमागरम बनवलेले केक आणतो तर त्या टाईपचा केक असणार आहे. तर म्हणलं की संध्याकाळच्या आत बनवला तर संध्याकाळी सगळ्यांना मस्त एन्जॉय करता येईल. आणि हा जो आहे तो एक कप मैदा आहे. हे पीठ चाळलेलं आहे, ह्याच्यातच आता आपण मैदा चाळून घेऊया. मैदा चाळून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे बेकिंग सोडा आणि त्याच्यामध्ये आता ऍड करून घेऊया ही बेकिंग पावडर. तर ह्या ज्या गुठळ्या राहतात ना वरती, तर त्या मस्त चाळून घ्यायच्या. आणि हे जे पीठ आहे ना ते आता खूप छान होणार, फ्लफी होणार, एरी होणार. आता हे जे सगळे आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स एकत्र केलेले आहेत ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपण जो बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर ऍड केलेली आहे ती सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आपल्याला या ड्राय इन्ग्रेडियंट्समध्ये जे आपले वेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते ऍड करायचे आहेत. म्हणजे आपल्याला ऍड करायचं आहे पहिले तर तेल, अर्धा कप तेल आहे हे, तर ते ऍड करून घेते. आणि ही ना म्हणजे एगलेस केक बनवण्याची पहिलीच वेळ आहे, सो माहिती नाही कसा होणार ते. आणि त्यानंतर इथे एक कप दूध आहे, हे उकळून थंड केलेलं, थंड म्हणजे रूम टेम्परेचरला असलेलं दूध आहे, तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. पहिले एक कप ऍड करायचं आहे आणि मग त्यानंतर लागेल तसं अजून अर्धा कप दूध आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता आपल्याला हा पॅन जो आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी हा बटर पेपर कट करून घेतला ऑलरेडी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त थोडंसं तेल स्प्रे करायचं आहे आणि स्प्रे केलेलं तेल जे आहे ते आपल्याला या ब्रशच्या साहाय्याने असं पसरून घ्यायचं आहे. हा जो गोलाकार मी कट करून घेतलेला आहे बटर पेपर, तर तो सगळ्यात खाली ठेवायचा आहे. बरोबर मी ह्याच्या मापानेच कट करून घेतला. ह्याच्या साईडला पण आपल्याला बटर पेपर लावायचा आहे. पहिले तेल लावायचं म्हणजे काय होतं की बटर पेपर एकदम व्यवस्थित चिकटतो, आता बटर पेपर चिकटून राहत नाही साईडला. आणि हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण एअर फ्रायर जो आहे तो प्री हीटला लावायचा, म्हणजे ऑटोमॅटिकच चालू होतो प्री हीटला पहिले थोडा वेळ आणि त्यानंतर फूड ऍड करायचं असतं त्याच्यामध्ये. तर आता एअर फ्रायरमध्ये पण केक करण्याची माझी पहिलीच वेळ आहे. आपल्याला एअर फ्रायर सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर टाइम सिलेक्ट करायचा आहे. तर आपल्याला लागतील पंचवीस ते तीस मिनिटं. मी अठ्ठावीस मिनिटं किंवा सत्तावीस मिनिटं असं लावते. आणि त्यानंतर टेम्परेचर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे थ्री एटी, थ्री फिफ्टीपेक्षा थोडं जास्त, so I think three seventy असं मी केलेलं आहे टेम्परेचर आणि ट्वेंटी सेवन मिनिट्स केलेलं आहे. आता स्टार्ट करते. सो आता जसं ही प्रीहीट होणार एअर फ्रायर, तर ते परत एकदा अलार्म वाजेल, त्यानंतर त्याच्यामध्ये केक ठेवायचा आणि मग पंचवीस ते सत्तावीस मिनिटांनी आपला केक रेडी झाला असेल. होपफुली, I don't know कसा होतोय टर्नआउट, let see. मला असं वाटतं रवा, इलायची आणि दूध, तर त्याच्याने ना असं शिरा खाल्ल्याचं, म्हणजे मला शिऱ्याचीच आठवण येत होती सारखी, त्या टाईपचा फ्लेवर असेल. तर ऍड फूड आलेला आहे आणि आपल्याला ऍड करायचं आहे आता फूड. मी ठेवतीये, होपिंग फॉर बेस्ट. तर आता सगळेजण घरी आलेले आहेत आणि केक सुद्धा थंड झालेला आहे, फक्त वरून जरासा जास्त डार्क झालेला आहे, तुम्ही बघू बघतच असणार. मला असं वाटतं की बहुतेक तरी एअर फ्रायर मध्ये त्याला इक्वल हीट लागली नाही आणि जेव्हा तो जास्त वर आला तर त्यामुळे वरच्या सरफेसवरनं जी गरम हवा येत होती त्याच्याने फास्ट वरची बाजू जी आहे ती काळी झाली, पण जी खालची बाजू आहे ती एकदम परफेक्टली कुक्ड आहे, तुम्ही बघू शकता. सो कटच करून घेतेय मी डायरेक्ट केक, बघू कसं होतं आतून, कसं आहे ते कळेल.
Cake?
खूप सुंदर झालं आतून, असं कट करताना जाणवतंय.
Cake? Cake?
या तर केक कट केल्यानंतर आतमधून खूप जास्त स्पॉन्जी आहे केक आणि खूप छान दिसतोय.
Wow.
आता सियाना शौर्यला मी खायला देते, तर खरं कसा झालाय केक तेव्हा कळेल आपल्याला.
Can I
तर इथे बघू शकता तुम्ही केक किती सुंदर झालाय आतून, एकदम परफेक्ट झालाय, कुक पण एकदम छान झालाय, फक्त जो सरफेस होता त्याचाच थोडा प्रॉब्लेम झालाय.
तर असा छानपैकी आपला केक रेडी झालेला आहे आणि मला जसं वाटत होतं त्याच्यापेक्षा खूप जास्त चांगला झाला ॲक्च्युली, कारण की फक्त वरचा लेअर सोडला तर एकदम आतून सॉफ्ट स्पंजी आणि एकदम असा डिलिशियस लुकिंग आहे हा केक. तर आता मी सियाना शौर्याला टेस्ट करायला देते आणि त्यांना कसं वाटतंय ते तेच दोघं सांगतील. सो हैदर टेस्ट कर. हैदर तुला खायचंय का? केक खा ना. Why you smiling? कसं झालं?
Mama.
You like it?
Mama. Bye.
हो? तू खा मग. अरे खा ना, ह्याला गोडाचं काय, ह्याला आवडतं गोड. का नाही खाते शौर्य?
ten out of ten.
What?
Yeah.
एवढा परफेक्ट झालाय?
Yeah.
You like it?
Mm-mm-mm.
<laughs> तर सियाना तर खूप आवडला. शौर्य काय टेस्ट करून बघतच नाहीये. बघ ना शौर्य, हैदर.
It's sweet.
थोड्या वेळाने खाईल तो, आता जर असं हे झालंय.
एनिवेज, तर मीच टेस्ट करून बघते आता कसं झालं.
It's great. You will love it. That's how I think it is.
Texture एवढं बेस्ट आहे. ऑफकोर्स नेक्स्ट टाइम मी थोड्याशा सुधारणा करणार. फर्स्ट फर्स्ट थिंग म्हणजे एअर फ्रायरमध्ये नाही करणार. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण तेल वापरतो ना तर थोडंसं व्हेजिटेबल ऑइल वगैरे वापरायला पाहिजे. मी आज पीनट ऑइल वापरलं ॲक्च्युली, सो त्यामुळे जरासं खाताना कळतं की ह्याच्यामध्ये पीनट ऑइल आहे. सो व्हेजिटेबल ऑइल यूज करायला लागेल. आणि I think that's all. बाकी सगळं परफेक्ट आहे.
आणि अजून एक ट्विस्ट देऊ शकतेस त्याला तू.
ह्याच्यामध्ये टुटी फ्रुटी ऍड करायचा बेस्ट.
करेक्ट, अजून भारी होईल ते.
I have a I have body.
अक्षरशः बेकरीतून आणल्यासारखा केक होणार जर का टुटी फ्रुटी वगैरे ऍड केलं तर. आता पण टेक्स्चर खूपच छान आहे. सिया ना, तुला टेक्स्चर कसं वाटलं?
So bumpy and soft. And it felt like a sponge and there's a real bird back there.
<laughs> Spongy म्हणली मुलगी.
हम्म.
So something to note.
note.
<laughs> आम्ही सगळ्यांनी मस्त केक वगैरे एन्जॉय केला. चेतनला पण केक आवडला. आवडला ना चेतन?
हो मग काय,
तर येस, आजचा video मी इथंच एंड करते. आज सकाळपासूनचं माझं थोडंफार रुटीन शेअर केलं तुमच्याबरोबर, त्याचबरोबर ही रेसिपी एक्सपेरिमेंटच म्हणू शकतो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा video हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी साडे दहा वाजता, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.